मित्रांनो, या देशामध्ये सत्याला सत्य मानणारी परंपराच निर्माण झाली नाही. उलट या देशामध्ये असत्याला सत्य मानणाऱ्या अनेक परंपरा निर्माण झाल्या आणि सत्य सांगणारे लोक झाले नाही असं नाही, सत्य सांगणारे अनेक लोक झाले, परंतु सत्याला सत्य मानणारी परंपरा निर्माण झाली नाही. आणि त्यामुळेच हजारो वर्षापासून आपण असत्यालाच सत्य मानत आलेलो आहोत. त्यामुळेच आज जो देश रसातळाला गेलेला आहे, अंधश्रद्धेमध्ये बुडालेला आहे, अगदी गांजून गेलेला आहे, तो केवळ यामुळेच, कारण या सर्वावर असत्याची अशी पुट्टे थर चढलेली आहेत. सगळीकडे सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला असत्याचा बाजार दिसेल, पाखंडाचा बाजार दिसेल, भोंदूगिरीचा बाजार दिसेल, भ्रष्टाचाराचा बाजार दिसेल. याचं मूळ कारण हेच आहे की सत्याला सत्य म्हणायला कोणीही तयार नाही. काही लोकांनी सत्य सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं तत्वज्ञान गाडण्यात आलं, त्या परंपरा नष्ट करण्याचा प्रयत्न झाला. मग ती बुद्धांची परंपरा असेल, मग ती संत नामदेव महाराजांची परंपरा असेल, मग ती संत एकनाथ महाराजांची परंपरा असेल, मग ती माझ्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची परंपरा असेल. तुकाराम महाराज प्रचंड सत्यवादी संत. तुका म्हणे सत्य सांगोत, येती रागे तरी येवोत. लक्षात ठेवा, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. सत्य काय आणि असत्य काय याच्याशी मी माझं मन ग्वाही केलेलं आहे, याला माझं मन साक्षीदार आहे, हे मी परखून पाहिलेलं आहे. नैतिकतेच्या कसोटीवर, विज्ञानाच्या कसोटीवर मी त्याला परखून पाहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस मला सत्य सापडलं त्यावेळेस संपूर्ण जग जरी त्याला असत्य म्हणत असेल तरीसुद्धा मी सत्याला सत्यच म्हणणार. ही भूमिका तुकाराम महाराजांची होती. बहुमत काय म्हणतंय, बहुतांशी लोक काय म्हणतात याच्यापेक्षा सत्य काय आहे हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. ही घोषणा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी अभंगातून केलेली आहे. तुकाराम महाराजांच्या जीवनाचे, अभंगाचे अनेक पैलू आपण मांडणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. रोज तुम्हाला एक व्हिडिओ येणार आहे आणि त्यांच्या जीवनावर, त्यांच्या अभंगावर 100 व्हिडिओचं आपलं टार्गेट आहे. त्यामध्ये पुढं आपण सत्यावर बोलणार आहोत, परंतु एक सत्य जे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, लक्षात घ्या, एक सत्य जे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि सर्वांच्या पाठांतरातला हा अभंग आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. मित्रांनो, हे जग अनित्य आहे, लक्षात ठेवा, हे जग अनित्य आहे.
तुम्हाला असं वाटतं की तुम्ही या जीवनामध्ये शरीर धारण केलेलं आहे, देह धारण केलेला आहे, तुम्हाला जन्म भेटलेला आहे. तुम्ही जन्माला आल्यानंतर तुमचा जन्म कशासाठी जातो? साधन संपत्ती कमवण्यासाठी, अहंकार कमवण्यासाठी. माझं माझं म्हणण्यामध्ये हा तुमचा जीवन प्रवास संपून जातो, परंतु हा प्रवास कसा संपला तुम्हाला कळत नाही. आणि जीवनाचं मतितार्थ काय, जीवनाचं सत्य काय, जीवनाचं वास्तव काय हे लक्षात येत नाही. आणि या जगामध्ये जेवढ्या काही या तुमच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, माणूस आज जेवढा हावरट झालेला आहे, आज माणसाच्या एवढ्या इच्छा आकांक्षा वाढलेल्या आहेत, त्यामुळेच तो या अंधश्रद्धेमध्ये, पाखंडामध्ये, असत्यामध्ये, अनितीमध्ये बुडालेला आहे. केवळ सत्याचा अंश त्याला न कळल्यामुळे. लक्षात ठेवा, हे जग अनित्य आहे, सगळं काही संपणार आहे. तुमचं घर दार लक्षात ठेवा, तुमच्या आजोबाच्या आजोबाचं नाव जर विचारलं तर अनेक लोकांना, 99% लोकांना सांगता येत नाही. आणि पुन्हा त्यांच्या आजोबांचं नाव जर विचारलं तर कोणालाही सांगता येणार नाही. आज त्यांची कसलीही स्मृती कोणाचीही शिल्लक नाही. ते सगळे कालओघामध्ये नष्ट झालेले आहेत. आणि कोणीही असो, लक्षात ठेवा, कोणीही असो, सगळं काही नष्ट होणार आहे. आणि त्यामुळे हा अहंकार कशासाठी? तुम्ही नष्ट होणार आहात. तुमचं घर दार, साधन संपत्ती, सोनं नाणं, पैसा, अहंकार, मुलं बाळं, मित्र, ताकद, सत्ता, सगळं काही संपणार आहे. अनेक सत्ताधीश राजे होऊन गेले, महाराजे होऊन गेले, सम्राट होऊन गेले. अफाट असं साम्राज्य होतं, अफाट अशी संपत्ती होती. आज त्यांचं कुठंही नामोनिशान नाही. त्यामुळे tukarammaharaj सावध करत आहेत या अभंगामध्ये, क्षणोक्षणी हाची करावा विचार. तुम्ही हा विचार करा, तरावया पार भव सिंधू. लक्षात ठेवा, इथं महत्वाचा विषय अत्यंत महत्वाचा आहे. भवसिंधू म्हणजे अज्ञानातून, अज्ञानातून तुम्हाला जर तुमच्या या जीवनामध्ये तुम्हाला तुमचं जीवन हे ॲक्सिडेंटली आहे, तुमचा जन्म हा ॲक्सिडेंटली झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि तुमचा मृत्यूसुद्धा ॲक्सिडेंट आहे. आणि या ॲक्सिडेंटमध्ये तुम्हाला जो काही थोडाफार अगदी लाईफ स्पॅन भेटलेला आहे, अगदी छोटा आहे. या विश्वाची जर कालगणना जर पाहिली तर अब्जावधी वर्षापूर्वी सुद्धा हे विश्व होतं, इतक्या वर्षापूर्वी होतं. ही आपली पृथ्वी निर्माण होण्याच्या अगोदर सुद्धा हे विश्व होतं आणि आजही आहे आणि येणाऱ्या काळामध्येही राहणार आहे. त्यामुळे काळ हा अखंड आहे, काळाला मोजता येत नाही.
आपण फक्त ही जी कालगणना सध्या निर्माण केलेली आहे ती फक्त मानवाच्या सोयीसाठी निर्माण केलेली आहे. वास्तविक काळाला कोणीही मोपू शकत नाही. मग अशा या अब्जावधी वर्षाच्या काळामध्ये, अब्जावधी शब्द सुद्धा एका सेकंदासारखा आहे, लक्षात ठेवा, अब्जावधी शब्द सुद्धा एका सेकंदासारखा आहे, इतका मोठा काळ आहे. आणि एवढ्या मोठ्या काळामध्ये तुमचं एक जीवन 10, 20, 50, 100 वर्षाचं जीवन म्हणजे त्याला कसलंही अस्तित्व नाही. आणि एवढ्याशा छोट्याशा जीवनामध्ये जर तुम्हाला जीवनामध्ये जर सत्याचा लवलेश जर कळाला नाही, जीवनाचा अर्थच कळाला नाही, ज्ञानाचा स्पर्शच जर तुमच्या जीवनाला झाला नाही तर तुमचं हे जीवन व्यर्थ आहे. तुम्ही जन्मालात आणि मेलात म्हणजे या भवनदीमध्ये, अज्ञानाच्या नदीमध्ये वाहून गेलेला आहात. आणि त्यामुळे तुकाराम महाराजांची ही भावना आहे की तुम्हाला सत्याचा स्पर्श व्हावा, तुम्हाला ज्ञानाचा स्पर्श व्हावा. तुम्हाला ॲक्सिडेंटली जीवन भेटलेलं आहे आणि जन्माच्या अगोदर तुम्ही कुठं होता कोणीही सांगू शकत नाही आणि मेल्यानंतर तुम्ही कुठं असाल हे कोणीही सांगू शकत नाही. स्वर्ग नरक हे सगळे माणसाने निर्माण केलेल्या एक भ्रामक संकल्पना आहेत, त्याला कसलंही अस्तित्व नाही. आणि जोपर्यंत तुम्ही येथे राहता, 4 दिवस आहेत, लक्षात ठेवा, तुम्ही जोपर्यंत इथं 4 दिवस राहणार आहात त्यामध्येही तुम्ही इतका अहंकार, इतकी घमेंड, इतका स्वार्थ, इतकी लूट आणि सगळा तुमचा बाजार. आज जे आपल्या भारताचा जर विचार करायचा म्हटलं तर आज जे उच्चवर्णीय आहेत त्यांनी धर्माला पाखंडाचा बाजार बनवून टाकलेला आहे, धर्माला अनितीचा बाजार बनवून टाकलेला आहे, धर्माला शोषणाचं स्वरूप दिलेलं आहे, धर्माला पुरोहितगिरीचं स्वरूप दिलेलं आहे, धर्माला भोंदूगिरीचं स्वरूप दिलेलं आहे. परंतु यामध्ये सुद्धा तुमचा पराभव आहे. यामध्ये तुम्हाला असं वाटतं, वरवर असं वाटतं की तुमचं वर्चस्व आहे, परंतु हा सुद्धा एक तुमचा भ्रम आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा सत्य कळलेलं नाही. दुसऱ्यांचं शोषण करण्यामध्ये, दुसऱ्यांचं मानसिक, धार्मिक, शारीरिक, आध्यात्मिक शोषण करण्यामध्ये जर तुम्हाला अहंकार वाटत असेल, वर्णवर्चस्वाचा अहंकार वाटत असेल, वर्णवर्चस्वाचा जर तुम्हाला गर्व असेल तर तो तुमचा गर्व व्यर्थ आहे, मिथ्या आहे. कारण या अनंत विश्वामध्ये तुमच्या क्षुल्लक जीवनामध्ये तुमच्या गर्वाचं स्थान सुद्धा क्षुल्लक आहे. आणि या क्षुल्लक आयुष्यामध्ये या आयुष्याला सुंदर बनवण्याऐवजी, आयुष्य तर आहे, आयुष्य आहे हे तर मान्य करावं लागेल, तुम्ही आहात, मानव आहे हे तर मान्य करावं लागेल. आणि या छोट्याशा आयुष्यामध्ये आपण माणूस बनलं पाहिजे, एकमेकांचं जीवन सुकर केलं पाहिजे, सत्य ॲक्सेप्ट केलं पाहिजे, सत्य सांगितलं पाहिजे. आणि हे करायचं सोडून तुम्ही जी व्यवस्था निर्माण केलेली आहे, जी शोषणाची व्यवस्था निर्माण केलेली आहे, तुम्ही उलट त्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की आम्ही सर्वात वरती आहोत, वर्णव्यवस्थेमध्ये सर्वात वरती आहोत. आणि तरीसुद्धा हा तुमचा भ्रम आहे, कारण बौद्धिकदृष्ट्या तुम्ही सगळ्यात खाली आहात. लक्षात ठेवा, शहाणपणे वेद मुका, tukarammaharaj म्हणतात. हा tukarammaharaj तो अभंग सांगेन नंतर कधीतरी, कारण सांगायला लागलं की मग त्याच्यावर अर्धा तास बोलावं लागेल. tukarammaharajांना येथे काय सांगायचं आहे, आज या अभंगापुरतं बोलू. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा संपणार आहात, तुम्ही सुद्धा संपणार आहात कालोघामध्ये. लक्षात ठेवा, पराभव कुणाचा झालेला आहे? तुम्ही एवढी शोषणवादी व्यवस्था निर्माण केली, परंतु आज नाव कोणाचं निघत आहे? तथागत गौतम बुद्धांचं आज नाव, आज करोडो लोक नाव कोणाचं घेत आहेत? नामदेव महाराजांचं नाव कोणाचं घेतलं जात आहे? महावीरांचं नाव कोणाचं घेतलं जात आहे? ज्ञानोबारायांचं नाव कोणाचं घेतलं जात आहे? बघा अवतीभोवती नाव तुकोबारायांचंच घेतलं जात आहे. जरी तुम्ही गाथा बुडवली, जरी तुम्ही गाथा बुडवली, जरी त्यांच्या परंपरेमध्ये विक्षेप आणला, तो कसा आणला याचा इतिहास सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये मांडणार आहोत. कशा पद्धतीने तुम्ही संतांनी निर्माण केलेली व्यवस्था बिघडून टाकून त्याला कर्मकांडी बनवलं. परंतु लक्षात ठेवा, नाव तुमचं कोणीही घेणार नाही. येथील जो कष्टकरी बहुजन समाज आहे, श्रम करणारा, जी श्रमण व्यवस्था आहे, जी कष्ट करणारी व्यवस्था आहे, लक्षात ठेवा, विजय तिचाच आजही झालेला आहे. व्यवस्था तुमच्या ताब्यात असताना सुद्धा तुम्हाला जय जयकार या श्रमण व्यवस्थेचाच करावा लागतो, त्यांच्याच पाया पडावं लागतं. लक्षात ठेवा, ही तुमची सर्वात मोठी नैतिक हार आहे, कारण तुमचा पाया हा खोटेपणावर आधारित आहे. आणि त्यामुळे या कालोघामध्ये लक्षात ठेवा, कालोघामध्ये जसा एखादा शेतामध्ये राब राब राबणारा शेतकरी सुद्धा तिथंच जाणार आहे, तो सुद्धा मरणार आहे. मेल्यानंतर काय होतं तुमच्या ह्याच्यातलं कथा कहाण्यातलं सांगू नका. मेल्यानंतर काय होतं हे कोणालाही कळलेलं नाही, कळणार सुद्धा नाही. हे अख्खं जग पृथ्वी संपेल, परंतु कोणालाही कळणार नाही. हे एक गूढ रहस्य आहे आणि या गूढ रहस्यामध्ये तुमचा सुद्धा प्रवेश होणार आहे आणि त्या शेतकऱ्याचा सुद्धा प्रवेश होणार आहे, माझा सुद्धा होणार आहे. तुम्ही ज्ञानी असा, श्रीमंत असा, गरीब असा, या कालोघामध्ये सगळे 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 संपणार आहे. जसा एखादा अणुबॉम्ब एखाद्या शहरावर पडल्यानंतर त्या शहरातील श्रीमंत अब्जाधीशही मरणार आहे आणि फुटपाथावर राहणारा भिकारी सुद्धा मरणार आहे. दोघांना एकच गती प्राप्त होणार आहे. त्यामुळे हा तुम्ही ज्या भ्रमामध्ये आहात हा भ्रम तोडण्याचं काम तुकोबारायांनी या शब्दामध्ये, या अभंगामध्ये केलेलं आहे. नासिवंत देह जाणार सकळ, तुमचा हा देह नासिवंत आहे, देह नासिवंत आहे, तो देह जाणार आहे आणि आयुष्य खातो काळ सावधान. हे जे चिंतन आहे, हे चिंतन किंवा हे तत्वज्ञान तुम्ही एखाद्या 20 वर्षाच्या पोराला सांगा कळणार नाही, एखाद्या 25 वर्षाच्या पोराला सांगा कळणार नाही, एखाद्या 30 वर्षाच्या पोराला सांगा कळणार नाही, 35 वर्षाच्या पोराला सांगा कळणार नाही. परंतु एकदा 40च्या पुढं गेल्यानंतर त्याला थोडं थोडं अरे वा वा महाराज म्हणते ते खरं आहे. एकदा 45च्या पुढं गेला, 50च्या पुढं गेला, त्याला त्याच्या शरीरामध्ये बदल जाणवतात, शरीर क्षीण झालेलं असतं, तारुण्य संपलेलं असतं. आणि अशा वेळेस तुम्ही श्रीमंत असा गरीब असा, शरीराची तुमच्या झीज होणारच आहे. आणि त्यामुळे तुकाराम महाराज सावध करतात, नासिवंत देह जाणार सकळ, हा देह जाणार आहे. तुम्ही कितीही लोकांच्या मुंडके मोडून साधन संपत्ती कमवा तरी सुद्धा तुम्ही या मातीच्या आड जाणारच आहात. तुम्ही कितीही भ्रष्टाचार करा ऑफिसमध्ये, कितीही लोकांना लुटा, तुम्ही कितीही जातीवाद करा, कितीही धर्मांधता पसरवा, तुम्ही जाणारच आहात. नासिवंत देह जाणार सकळ. तुकाराम महाराज सावध करतात, अरे या टप्प्यामध्ये तरी सावध हो आणि सत्याचा मार्ग स्वीकार, सत्याचा मार्ग स्वीकार. संत समागमी धरावी आवडी, काय कर, संतांनी सांगितलेल्या मार्गाने चल आणि करावी तातडी परमार्थाची. परमार्थ म्हणजे काय? परमार्थ म्हणजे सत्याचा शोध घेणं. लक्षात ठेवा, परमार्थ म्हणजे काय यावर आता एक खूप मोठा विषय आहे, तो त्यावर बोलणार आहे. परमार्थ म्हणजे काय, खूप गोड चिंतन आहे. परमार्थ म्हणजे काय, जे आजपर्यंत कोणीही मांडलं नसेल आणि एक शब्दही माझ्या मनाचा सांगणार नाही, जे गाथेमध्ये आहे तुकाराम महाराजांनी लिहिलेलं त्याच्याच आधारे मांडणार आहे परमार्थ म्हणजे काय. आता यातलं जे चौथं चरण आहे ते खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपण नंतर कधीतरी मांडू. आपल्याला सुरुवात आज या दोनच चरणावर बोलायचं होतं, पहिल्या दोन चरणावर. आणि त्यामुळे त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा तिथं जाणार आहात. आणि या अभंगाद्वारे, या चिंतनाद्वारे माझा उद्देश लक्षात ठेवा, कोणालाही कमी लेखण्याचा, कोणाला नावं ठेवण्याचा उद्देश नाही. या संतांना अपेक्षित धर्मव्यवस्था बदलणं गरजेचं आहे, बोलणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, तुकोबारायांच्या गाथेचा मूळ उद्देश, गाभा जर काय असेल, गाभा आहे फक्त बोला, मांडा, लिहा. तुम्हाला जी साधनं तुमच्या जवळ असतील, लक्षात घ्या, तुम्ही गरीब असा, शेतकरी असा, कोणीही असा, तुमची जेवढी क्षमता असेल त्या क्षमतेसह बोला. हेच सांगितले महामानवांनी, तेच सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं? वृत्तपत्र काढले, बोलले, जे जे करता येईल, लोकांपर्यंत कसं सत्य पोहोचविता येईल. तुकोबारायांनी काय केलं? तेच केलं, कीर्तन केलं, भजन केलं, गाथा लिहिली. कशासाठी? लोकांना सत्य सांगण्यासाठी. आणि हे सांगितलं पाहिजे, कारण जे आपलं ॲक्सिडेंटली जे जीवन आहे, या जीवनामध्ये एवढ्या समस्या आपण असत्याच्यामुळे निर्माण केलेल्या आहेत आणि त्यामुळे या ॲक्सिडेंटली भेटलेल्या जीवनामध्ये तुमचं नैतिक कर्तव्य बघा, तुम्हाला सत्याचा जर तुम्ही ॲक्सेप्ट केला, स्वीकार केला, तर तुमचं हे अगदी छोटंसं असणारं जीवन सुखकर झाल्याशिवाय राहणार नाही, त्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आनंद, जो खरा आनंद जीवनाचा भेटायचा, तो तुमच्या करोड रुपयामध्ये भेटणार नाही, तुमच्या अब्जावधी रुपयामध्ये भेटणार नाही. तुमच्याकडे लाखो करोड रुपये असले तरी तुम्हाला तो आनंद भेटणार नाही. तो आनंद केवळ तुम्ही एका सत्याच्या मार्गावर चालल्यानंतर तुम्हाला भेटतो. ती अनुभूती काय असते याचं सुद्धा विश्लेषण आपण करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांची जिम्मेदारी आहे, जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा, परत परत पहा, आपल्या मित्रांना पाहायला लावा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.